नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे माळशिरस येथील मैदानामध्ये आणि या मैदानात कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे, पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा रायफल 8181 सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. चला तर मित्रांनो, कोण कोण आले माळशिरसच्या मैदानात पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, जेऊर मांडकीचा सरदार सुद्धा आलाय. गहिनीनाथ आणि ह्याचं नाव काय म्हणाला? यमा. कुठलं गाव दादा?
कोरोची.
कोरोची. बरं मित्रा, तुझं नाव काय?
अजिंक्य शेट्टी.
बरं, कुठली का बैल आणले आज?
हा अर्जुन आहे.
अर्जुन, हा.
तो बल्ली आहे.
बर.
तो बिबटे आहे.
बिबट्या. गाव कुठलं तुझं?
मावळ तालुका, तळेगाव दाभाडे.
बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, सांगवीचा चंद्या सुद्धा आलाय. शेटफळकरांचा सावकार सुद्धा आलाय मित्रांनो. मित्रांनो, सासवडकरांचा बादल सुद्धा आलेला आहे मैदानामध्ये. मित्रांनो, एम एम नानांचा राजा सुद्धा आलाय. सिद्धेश्वर कुरवलीचा वायर पण आलाय मित्रांनो. मित्रांनो, वाघेरीकरांचा बादल सुद्धा आलाय. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज आमच्या गावातलाच बैल आहे सर्जा म्हणून.
सर्जा म्हणून आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
ठीक आहे, पलीकडे आहे.
पलीकडे का?
हो.
मित्रांनो, हा सुद्धा वाघेरीचा सर्जा आहे ज्याचा आज बादल बरोबर पायरा आहे. मित्रांनो, चित्ता पण आलाय, पवार निगडी गाव आहे. मित्रांनो, लारा सुद्धा मैदानामध्ये आलाय. मित्रांनो, आमरापूरकरांचा हरण्या सुद्धा मैदानामध्ये आलाय. मित्रांनो, काडतूस पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, साखरे बंधूंचा सुंदर सुद्धा आलाय. आज पायरा कोणाबरोबर दादा? मालकांनी. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चरेगावकरांचा स्वामी पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कोणाबरोबर पायरा आहे?
साई बरं आहे सरांचा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, 2211 पिस्टन सुद्धा आलाय. ओमकार शेठ नमस्ते. आज कोणाबरोबर पायरा आहे? रायफल 8181. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दहेगावचा AK-47 पण आलाय. मित्रा, कोणाला घेऊन आला आज? चिम्याला. कोणाबरोबर पायरा आहे आज? वाघेरीचा सर्जेराव बरोबर आहे. मित्रांनो, वाघेरीचा सर्जेराव आहे हा. मित्रांनो, रायफल सुद्धा आलाय मैदानामध्ये. दादा, रायफलचा पायरा कोणाबरोबर आहे? लारासोबत आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते. आज मैदानात आलाय तुम्ही पण, कसं वाटतंय काय?
खूप आनंद, वातावरण बघून तर खूप आनंद वाटतो.
खूप आनंद वाटतोय ना? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. राजुरीचा राजा पण आलाय. बैल मालकाचं नाव? बरं बरं, आज कोणाबरोबर पायरा आहे? सम्राट बरोबर पायरा आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, मानगरकरांचं वादळ सुद्धा आलंय. मित्रांनो, आपल्याला सनी दादा भेटलेले आहे. दादा, काय चाललंय?
काय नाही, निवांत आहे.
आज कुणा घेऊन आलाय?
बाईजाला घेऊन आलोय.
मित्रांनो, बाईजा पण आलेला आहे वडकीकरांचा. आज कुणाबरोबर पायरा आहे काय?
हिंदकेसरी बकासूर.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पुणे जिल्ह्याच्या अनबान शान मावळ मुळशीकरांचा कोहिनूर नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, आपल्याला वैभव शेठ भेटलेले आहेत. दादा नमस्ते. काय सांगाल, आज कसं नियोजन आहे?
आजचं नियोजन हाय बाईच्या बरोबर आहे.
बाईच्या बरोबर नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हिंद केसरी मथुर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
मित्रांनो, मोन्या पण आलाय. मोन्याचं गाव कुठलं दादा?
देसाई.
देसाई, बरं. मित्रांनो, सरदार पण आलाय आणि राजधानी एक्सप्रेस बलमा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, सम्राट सुद्धा आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर आणि वजीर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. वाणेवाडीकरांचा बादल सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, गिरवीचा सोन्या आणि वजीर सुद्धा मैदानामध्ये आलेले आहेत. रावण आणि बायजा पण आला. गाव कुठलं दादा? बरं दादा, नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
रणजित खाडे.
कुठलं गाव?
पळशी.
पळशी. आज कुणाला घेऊन आलाय?
आज सुलतानला आला, हिंद केसरी सुलतान.
मित्रांनो, सुलतान पण आला. आज कुणाबरोबर आहे?
आज पुसेगावचा बाजा.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जंक्शनकरांचा सुलतान आणि देवा पण आला. हा सुलतान आहे, इकडे देवा आहे. कुणाबरोबर आहेत दादा आज कसे?
सुलतानचा आहे जलवा म्हणून आहे.
बर.
शिरूरचा. आणि देवाचा आहे कडेपूरचा उजीर.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रावण पण आलाय. मित्रांनो, सासवडकरांचा सोन्या सुद्धा मैदानामध्ये आलेला आहे. दादा नमस्ते. आज कुणाबरोबर आहे?
आज घरची आहे बादल.
बरं बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
विश्वजित देशमुख.
बरं, आज कुणाला घेऊन आलाय?
डुंगी एक्सप्रेस नांद्या.
डुंगी एक्सप्रेस नांद्या पण आलाय. कुणाबरोबर आहे आज?
हा पैरा आहे, मैदानात दिसेल तुम्हाला दादा.
बरं बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, करंजीपुलकरांचा सुंदर पण आलेला आहे. मित्रांनो, जाधववाडीचा सोन्या पण आलाय. नाना पण आले का? पाठीमाग आहेत का? नमस्ते. घेऊन आलाय आणि कुणाबरोबर पायर आहे? मथुर. बर, चला. मित्रा, तुझं नाव काय?
रणजित पाटील.
कुठलं गाव?
माळशिरस.
माळशिरस. आज कोणती बैल आणल्यात?
पाखऱ्या, मायब्या, शिव आणि ठाकूर.
पाखऱ्या, हा मायब्या आणि शिव आणलाय. बर, ठाकूर. बर बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते. आज कोणाला घेऊन आलाय?
हरणे आणि सोन्या.
हरण्या आणि सोन्या पण आलेले आहेत मित्रांनो मैदानामध्ये. मित्रांनो, कळंबीकरांचा शंभू सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, करोळे पंढरपूरकरांचा बाजी पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, सुंदर पण आलेला आहे पंढरपूरचा ना? मित्रांनो, खडकी करमाळ्याचा सोन्या पण आलाय. नाव काय आपलं?
माझं नाव रजनीकांत कांबळे.
बरं, आणि कुणाला घेऊन आला आज?
सुंदर.
केवळकरांचा मित्रांनो गुंडा सुंदर म्हणून त्याची ओळख आहे, तो पण आलेला. कुणाबरोबर आहे?
शंभू, येडा शंभू.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, निमसाखरचा सोन्याबाई पण आलाय. कुणाबरोबर आहे आज?
रावण.
रावण बरोबर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, राहुल शेठ चौधरी वारजे पुणे यांचा शिवा पण आलेला आहे. प्रसिद्ध बैलगाडी मालक रमेश अप्पा बाडळे सुद्धा भेटलेले आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय?
चंदन.
मित्रांनो, चंद्र पण आलाय. ह्याची जबरदस्त चर्चा आणि सुंदर असा पळतो. मोरगावच्या मैदानामध्ये फायनल राहिला होता.
फायनलला राहिलो.
चला, शुभेच्छा तुम्हाला.